रामकृष्ण हरी. गणेश चतुर्थी हा विघ्नहर्त्या गजाननाचा उत्सव. गणेश ही बुद्धी आणि पराक्रमाची देवता आहे. भारतीय दैवत मंडलात गणेशाला पहिलं स्थान आहे. तो सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. तो संकटनाशक आहे. तो मंगलकारक आहे. तो कलांचा उद्गाता आहे. विद्यादाताही आहे. अशा या गणरायाचा भाद्रपदातला हा उत्सव महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, मध्य प्रदेश अशा अनेक राज्यात मोठ्या धामधुमीने साजरा होतो. गणेश पूजनाची परंपरा भारतासह कंबोडिया, जावा, सुमात्रा, इंडोनेशिया या पूर्वेकडच्या इतरही काही देशात आहे. कुठल्याही शुभकार्याचा आरंभ गणेश पूजनाने होतो. महाराष्ट्रात गणपतीची अनेक प्राचीन मंदिरं आहेत. अष्टविनायक तर फार प्रसिद्ध आहेत. मोरगाव, सिद्धटेक, पाली, महड, थेऊर, लेण्याद्री, ओझर, रांजणगाव या अष्टविनायकांच्या ठिकाणी वर्षभर भाविकांची गर्दी असते. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला साजरा होणाऱ्या या उत्सवाशी संबंधित वेगवेगळ्या कथा आहेत. एका कथेनुसार गणासुर नावाचा असुर फार उन्मत्त झाला होता आणि त्याचा त्रास असह्य झाल्यामुळे देव आणि मानवलोकातील सर्वांनी विष्णूला साकडं घातलं. मग विष्णूंनी स्वतःच शिवपार्वतीचा पुत्र म्हणून जन्म घेतला आणि गणासुराचा वध केला. हा दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा होता. गणेशाच्या या पराक्रमाची आठवण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार त्रिपुरासुरानं शंकराकडून वर मिळवून सगळ्यांना त्रस्त करून सोडलं होतं. एकदा तर त्यानं शंकरालाच आव्हान दिलं होतं. गणपती वडिलांच्या मदतीला उभा राहिला. तो आणि शंकर त्रिपुरासुराशी लढत असताना पार्वती माहेरी म्हणजेच हिमालयावर गेली. पण तिला गणेशाची फार आठवण यायला लागली. आपली व्याकुळता कमी करण्यासाठी तिनं मातीपासून गणपतीची मूर्ती बनवून समोर ठेवली आणि त्याला विजय मिळावा अशी प्रार्थना केली. तो दिवस श्रावण शुद्ध चतुर्थीचा होता. शेवटी असुरावर विजय मिळवून गणपती आईच्या भेटीला आला. तो भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा दिवस होता. गणपती पराक्रम गाजवून घरी आला म्हणून ही चतुर्थी साजरी करण्याची प्रथा सुरू झाली, अशी ही कथा सांगते. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेतलं तर चोरीचा आळ येतो अशी समजूत आहे. यामागे एक आख्यायिका देखील आहे. उंदीर हे गणेशाचं वाहन. एकदा उंदरावर बसून चाललेला गणपती तोल जाऊन पडला आणि हे पाहून चंद्र हसला. त्यामुळे गणपती रागवला आणि त्यानं चंद्राला शाप दिला.
गणेश चतुर्थीला जो तुझा चेहरा पाहिल त्याच्यावर चोरीचा आरोप येईल, असा तो शाप होता. कृष्णानं लहान वयात नेमका याच दिवशी चंद्र पाहिला आणि पुढे अनेक वर्षांनी सत्यजित नावाच्या यादवजवळचा स्यमंतक मणी चोरल्याचा आळ त्यांच्यावर आला. अर्थात जांबवंत या अस्वलाशी युद्ध करून कृष्णानं हा मणी परत मिळवला आणि सत्यजिताकडे तो सुपूर्त केला, अशी ही कथा आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी गणपतीच्या मूर्तींची प्रतिष्ठापना केली जाते. गणेशाला मोदक प्रिय असल्याने 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. दुर्वा, कमळ, केवडा, जास्वंद, इतर पानं यांनी गणेशाची षोडशोपचारे पूजा केली जाते. शेंदूर, गुलाल गणेशाला लावला जातो. अथर्व शीर्षाची 21 आवर्तनं केली जातात. कर्पूर आरती केली जाते. घरातील सगळी लहान थोर मंडळी या पूजेला हजर असतात. गणेशाने सगळी विघ्न दूर करून सौख्य, यश आणि मांगल्य घरात आणावं अशी मनोभावे प्रार्थनाही केली जाते. मोरया गोसावी हे गणेशाचे परमभक्त म्हणून ओळखले जातात. पुण्याजवळ चिंचवडमध्ये त्यांची समाधी आहे. गणपती बाप्पा मोरया या जयघोषात या गणेशभक्ताचंही नामस्मरण केलं जातं. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवस गणपती हा पृथ्वीवरचा पाहुणा असतो, म्हणून हा उत्सव 10 दिवसांचा असतो. अर्थात प्रत्येक कुटुंबाच्या रीतीनुसार अर्धा दिवस, 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस हा उत्सव असतो. हे 10 दिवस सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती केली जाते. गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. आरतीसाठी मित्रमंडळी, नातेवाईक यांना आमंत्रित केलं जातं. या उत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिलं ते लोकमान्य टिळकांनी. पारतंत्र्याच्या काळात लोकांना संघटित करावं, त्यांना स्फूर्ती, चेतना मिळावी या हेतूनं टिळकांनी ही प्रथा 1893मध्ये सुरू केली. आता शतकं उलटून गेल्यावरही सार्वजनिक गणेश उत्सवाचा उत्साह टिकून आहे. पुण्या मुंबईतल्या गणेशोत्सवाचा थाट तर फार मोठा असतो. गणेशाच्या विविध रूपातल्या आकर्षक मूर्ती, भव्य ऐतिहासिक, पौराणिक आणि सामाजिक देखावे, विद्युत रोषणाई हे इथल्या गणेश उत्सवांचं वैशिष्ट्य आहे. हे देखावे पाहण्यासाठी गावोगावचे लोक पुण्यात, मुंबईत येतात. उत्सवाच्या काळात नृत्य, गायन, व्याख्यानं असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केले जातात. गेल्या 10 वर्षापासून पुणे फेस्टिवल साजरा होऊ लागला आहे. विविध राज्यांमधले कलाकार आपली कला या फेस्टिवलमध्ये सादर करतात.
कोकणातला गणेश उत्सवही महत्त्वाचा असतो. शहरांमध्ये नोकरीसाठी आलेले कोकणातील लोक उत्सवाच्या वेळी सुट्टी घेऊन गावी जातात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनेक घरांमध्ये अनंताचं व्रत करण्याची प्रथा आहे. हे विष्णूचं व्रत आहे. हे व्रत 14 वर्ष करावं अशी श्रद्धा आहे. विष्णूची पूजा करून 14 गाठी असलेला सुती आणि रेशमी धागा या दिवशी हातात बांधतात. या व्रताशी निगडीत एक कथा आहे. कौंडिन्य ऋषींनी खूप परिश्रम घेऊन ज्ञान मिळवलं, पण त्यांना आपल्या ज्ञानाचा गर्व झाला. कसलाही विवेक न बाळगता त्यांनी त्यांच्या पत्नीनं हातात बांधलेला अनंताचा धागा तोडून टाकला. ऋषींच्या अहंकारामुळं सगळ्यांनी हळूहळू त्यांच्याकडे पाठ फिरवली. मग कौंडिन्यांना पश्चाताप झाला. विष्णूंना शेवटी त्यांची दया आली. ब्राह्मणाचं रूप घेऊन ते ऋषीकडे आले आणि विश्वाचं चिरंतन सत्य त्यांनी कौंडिन्यांना सांगितलं, असं ही कथा सांगते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुपारी 12 वाजता गणपतीची विसर्जन मिरवणूक निघते. घरातले गणपतीही गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत जलाशयात विसर्जित केले जातात. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये मिरवणूकही पाहण्याजोगी असते. कधी कधी मिरवणूक 24 ते 36 तासही चालते. ढोल ताशांचा गजर, लेझिम पथकं, स्त्रियांच्या फुगड्या आणि इतर खेळ यांच्या सोबतीनं मिरवणूक शेवटाला येते. गणेशाचं नदीत किंवा समुद्रात विसर्जन होतं. मिरवणूक पाहण्यासाठी विसर्जन मार्गावर लोकांची प्रचंड गर्दी असते. गेल्या काही वर्षापासून गणेश उत्सव आणि विसर्जन मिरवणुकीला ध्वनी, पाणी आणि हवेचं प्रदूषण, राजकारण, अतिरेकी कारवायांची भीती आणि एकूणच असुरक्षिततेचं गालबोट लागलं आहे. ज्या उदात्त हेतूनं हा उत्सव सुरू झाला ती उदात्त भावना परत जागवण्याची जबाबदारी नव्या पिढीनं उचलायला हवी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रामकृष्ण हरी.